बघा, एक रेल्वे 40 किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित वेळेत पोहोचते. जर ती 60 किलोमीटर वेगाने गेली तर 20 मिनिटं अगोदर पोहोचते. तर रेल्वेने कापलेले एकूण अंतर किती असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं सूत्र असं की अंशामध्ये वेगांचा काय हो तर गुणाकार. हे सूत्र पक्के पाठ करा, लक्ष द्या. छेदस्थानी वेगांची काय हो वजाबाकी आणि गुणीला वेळेतील फरक मात्र त्याच्या भागीला 60 एका तासातील मिनिट. हा फरक साधारणतः मिनिटांमध्ये दर्शवलेला असतो, म्हणून भागीला एका तासातील मिनिट प्रातिनिधिक स्वरूपात. प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. दोन्ही गाड्यांचा म्हणजे वेगांचा गुणाकार इथं 40 गुणीला 60 भागीला वजाबाकी म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा आणि वेळेत पडणारा फरक 20 मिनिटं दर्शवत असताना छेदस्थानी 60 घ्यायला विसरू नका. इथं या शून्याला शून्य कटलं, इकडं 40 गुणीला 60 भागीला ही वजाबाकी 20 समोर 2/6. परत लेकरांनो या शून्याला हे शून्य कपात, 2ला 2 खलास, 6ला 6 खलास, उरले काय फक्त 40 किलोमीटर. हेच ते काय अंतर. लक्ष द्या, रेल्वेने कापलेले एकूण अंतर किती सर? 40 किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
रेल्वे प्रश्न तसेच अंतर, वेळ, वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.